काय ग पिवड्या, काय झालं?
दादा मोबाईल बघतोय.
दादा मोबाईल बघतोय? चल चल, त्याच्याकडे बघतोच आता. चल चल. पिवडी नाव सांगायला आली मला, दादा मोबाईल बघतोय शाळेत जायचं सोडून. कुठे रा, कुठे मोबाईल बघतोय तो? तो मोबाईल बघत होता का? मग पिवडी काय म्हणते, दादा मोबाईल बघतोय?
पिवडी बघत.
कर एकमेकांवर ढकलदार. कोण बघत होता पिवड्या? हानू का त्याला? हानू तुला? हानू का तुला?
नाही.
दादाला हानू का? दादाला हानू? पप्पाला हाणायचं का?
नाही. करते.
काय करते पिऊ? स्वयंपाक करते? कोणाला करते स्वयंपाक?
पप्पाला.
अरे बापरे, पप्पाला काय बनवलंय? काय बनवलंय? ती काय बनवलंय?
चपाती.
चपाती बनवली. आणि चपात्याला आता काय करते, बोळा पाडते का पिहू? भाजी काय बनवते? भाजी काय बनवते पिवड्या? भाजी काय बनवते?
चपाती.
अगं भाजी काय बनवते? भाजी
भाजी काय बनवलंय?
कशाची बनवते भाजी? टमाटर बटाटा कशाची?
टमाटर बटाटा.
टमाटर बटाटा बाय. बर बर. ही कोणाची भांडी आहेत?
भाजी.
तुझी सगळी भांडी आहेत का? अगं हे तर तू स्वयंपाकातले भांडे काढले, खेळायचे नाहीत पिवड्या. मोठी झाली तू. पहिली केवढी होती?
पोटी.
नाही, पहिली केवढी होती?
छोटी.
केवढी दाखव, हाताने दाखव, हाताने दाखव केवढी होती. बघू बघू बघू, इकडे बघ.
पोटी छोटी.
आता केवढी या?
पोटी.
केवढी दाखव, केवढी आता दाखव.
पोटी.
अगं तू काय दिवाळीतलं कानवलं करताना बघितलं का काय यायचं केवढ्या? केवढ्याला लाईक कर म्हण.
उद्या ऐकायला.
चला आता जेवायला वाढले, आपण जेवण करून घेऊ. ताजी ताजी भेंडी कशी लाटते. <laughs> माझं पिल्लू हुशार झालं का नाही? आपल्याला आता मम्मीची नाही गरज. पिवड्या, तू मोठी झाली, स्वयंपाक करायला लागली. मम्मीला द्यायचं का तिकडं पाठवून? मम्मीला द्यायचं पाठवून?
देते.
मम्मीला हाणू का?
हाला.
का ग, तुम्हाला काय मी लय जड झाली काय?
पप्पाला हाणायचं का?
हालाचं.
पप्पाला हाणायचं वय?
काठीने हाणा पप्पांना.
पप्पाला हाणायचं? पिहूला हाणायचं का? पिहूला हाणायचं का?
नाही.
दादाला?
दादाला हालाचं.
का ग, सगळ्यांना हाणायचं आणि तुझाच देवारा कुठं बसवायचा आहे? <laughs> काय पिवड्या, काय दारोगडो कालवा करायचं नाही आतमध्ये आले हो, कालवा करायचं ना, कालवा करायचा नाही हो. चल. गाडी किती चिटकून लावली बघा मी मित्रांनो, पार धडकलीच आहे गाडी आहे बघा. च्या गावात कोण सीन करत नाही, कोण करत नाही, पिव करत नाही, बाबू करत.
पिऊ पिऊ
काय करायचं सीन सांगा, काय करायचं?
काय ना पोराला बघून नेऊन देतात खायला.
फक्त बॉब्या नेऊन द्यायच्या. चल बाबू, बॉब्याचं पुढं हातामध्ये घे, धर कृष्ण मोबाईल, चल चला चला, माझं बाबू हुशार आहे. चला काय करायचं पुढे तुला सांगतो. या बापुढे मारली. आता कसा सीन आहे, कुठून सीन आहे मला दे, मला दे.
इथं इथं
ही ही दे, ही दे, इकडून इकडून. हा
वरनं घ्यायचंय का त्यांना?
मला
काय काय माहिती आहे सगळ्यांना वाटायचे बॉब्या. कुठून यायचं हिला, कुठून यायचंय, कुठे माईक?
ती माईकच लावा नाही तिला माईक लावा.
अरे कृष्णा माईक दे, माईक दे.
माझ्यापाशी एक आहे.
यार काय पिवडीला ताप द्यायचा नाही कोणी हो, अजिबात ताप द्यायचा नाही. काय करायचं तुला माहिती का? तिकडून यायचं हो. काय काय झालं, काय झालं? ए सर मग
हा केलं बंद,
ए कोण काय म्हणलं?
त्यामुळे
बरं राहू दे.
केलं बंद,
ती लावायला ग म्हणती या.
ही वय
हा राहू बा,
हा लावायला ग म्हणती.
हा केलं बंद,
ही माईक आहे बाबू, माईक
द्या कृष्णाला,
हा केलं बंद, केलं बंद.
आहे, माईक.
माझ्यापाशी आहे.
काय झालं?
पप्पा मी बंद केलं, मी बंद केलं.
थांब थांब, काय झालं?
चला ना ती.
गरम आहे माईक म्हणते गरम आहे.
ग <laughs> दिटाय गरम आहे वय.
पप्पा हो मी बंद केलं.
आपण काय करू, काय करू?
तुझ्या हातात दे की मग, हातात दे की, हातात तिच्या.
थांब, इथं लाव, इथं इथे किशात ठेव, इथं बुंग.
ईशात ईशात चला.
चल काय म्हणायचं माहिती आहे पिवड्या? थांब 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 थांब, किशात नको, किशात आहे ना टोचल. आपण काय करू ह्याला, इथं लाव. इथं तुला ओळखूच येणार नाही माईक लावला का नाही.
अहो, पडत ती खाली.
माईक पड हे नाही पडत आहे. कोण म्हणलं पडत?
चड्डीत पडले म्हणून.
काय तुला काय कळत का रे? नाही पडत चिडत. कोण म्हणलं?
अरे खिशा ठेव की तिच्या, राहू दे खिशा ठेव की.
थांब मी आवडू दे हे. बरं किशात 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 किशात, ओके तुझ्या मनाने. ओके व्हेरी गुड. हे थोडंसं आवडतो चढी नाही तर खाली ना. ओके
तिला म्हणलं दुसरी चडी घालतर तीच घातली तिला, जा सांगते खाली.
ओके, हॅलो म्हण, हॅलो म्हण, हॅलो म्हण.
हॅलो मनी, हे के बरा. हॅलो मनी,
इथं नाही, इथं म्हण, हॅलो म्हण, हॅलो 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 म्हण.
हॅलो
हा, येतोय रे आवाज. हम्म, चला.
ऍक्शन.
किती लावलाय की आता? बाहेर लावलाय, बाहेर लावलाय की. ए कोणी पिवडेला काय म्हणायचं नाही. चला माग सारखा. ए सर माग चला.
पिवडे इकडे ये, इथे इथे इथे.
कुठून यायचं सांग.
इथं
आता मामी तिला म्हणणार, ए पिवडे, तू आम्हाला सगळ्यांना
हम्म हम्म
इथं इथं उभा कर,
बॉबे दिले, पण तिकडे किसन मामा राहिली की जा त्यांना देऊन दे.
हा
मग ती त्यांना द्यायला गेली, मग ती एक बॉबे घेणार, सगळ्यात पुढा विशेष कोण घेणार.
हो इथं उभा कर तिला.
बर ठीक आहे. तू काय करायचं माहिती का? ए माग सर, काय करायचं माहिती का? अरे माग सर ना तिला सांगतोय. अरे तू सर ना, काय करायचं सांगतो तुला. ए फाक ह्याला हाणायचं का?
काय करायचं पुढं आता? जायचं असं असं.
हॅलो.
व्हेरी गुड. इथं लाव, इथं लाव. कोणाला सांगायचं नाही, कोणाला सांगायचं नाही. बरं, खिशात.
Hello.
Very good, very good. हां, ठेवा खिशात, ठेवा खिशात, ठेवा. हे, हे, हे. कोणाला सांगायचं नाही. इथं माईक आहे पिवड्या. एक हे माईक थांब. रेडी? रोलिंग.
रेडी.
अरे तिकडे जा ना तू, कॅमेरा लाव की.
किती काय?
तिथंच आहे का?
आहे, तिला इकडे आणखी.
म्हणायचं धर बॉबी मम्मी. काय म्हणायचं?
तसं नाही म्हणायचं, मग आम्हाला दिले सगळ्या बाबा.
काय काय झालं? कृष्णा सर माग, त्याच्या तोंडात घालतो.
ती कोणा का नाही ना तू कॅमेरा.
सर माग ये पिवडे इकडे. चला, रेडी, रोलिंग, रेडी.
हा, या या तिथनं, चल लवकर इथं.
हा जा, मम्मीला ना आजीला दे जा. ए.
आम्हाला दिलेत, कृष्णाला द्यायला जायचंय.
ए, तू म्हण की मग तिला इथं उभं करा की. पिवडे इकडे ये ग बाबा.
इथं इथं
तिला पण घेत त्यांना.
एक सारखा माग इथं उभा राहा, उभा राहा इथं.
कशाला इकडून आणि इकडून डायरेक्ट घेते.
ए, कर चाल.
कर, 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 कुठनं घेतो शॉट?
इथं उभं राहा, इथे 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 इथे.
गोबीचा पुढा द्या मला.
बाबा इथं उभा राहा.
दे इकडं माईक, सोड सोड, दे इकडं. हा घेतला मी. इथं उभा राहा.
तिथं उभा राहा.
धर बॉबीचं पुढं हातात धर आणि मम्मीकडे बघ. वर ठीक आहे, मम्मीकडे बघ, मम्मीकडे बघ.
ए, सायकल ने रे तिकडं.
उठून उभा राहा इथं बाबू.
सायकल कशाला इथं आणली?
सगळे ऐकतात, तूच नाही ऐकत माझं. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
तुम्ही आईस्क्रीम खायला घेऊन जाणार ना?
सायकल ने ना तिकडं.
जायचं की आईस्क्रीम घेऊन जायला.
बापू, मला आईस्क्रीम द्या.
हो, सगळ्यांना देणार आहे.
पप्पा, पिवडील नका देऊ, पिवडील.
बॉबी द्या इकडं.
तू डबा द्यायचा डबा.
ए, सर बाजूला.
पिवडील नाही. लपाछपी घ्यायची का पापा?
Krishna, wow, thank you for open door.
काय आणलंय? काय आणलंय?
काय नाही बाबू आणलं, काय नाही आणलं रे पिल्लू. काय आणायचं तुला सांग, सांग माझ्या पिल्ल्या, काय आणायचं तुला? चल उतर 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 उतर. निघलं का?